ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1982 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. एखाद्या सद्गुरूंचा अनुग्रह झाला की तो त्या सद्गुरूंचा शिष्य समजला जातो. पण प्रत्यक्षात आधी सद्गुरूंचं जे वर्णन ग्रंथातून केलेलं आहे त्याप्रमाणे ते सद्गुरू आहेत का? ते सद्गुरू असतील तर शिष्य हा खरोखरीच साधक आहे का? तो साधना करतो का? त्यानं सद्गुरूंचा अनुग्रह घेतला तो सांसारिक अडचणीतून दूर व्हावं यासाठी का आत्मदर्शन, ईश्वरप्राप्ती व्हावी यासाठी? बहुसंख्य मंडळी परमार्थ करताना दिसतात खरी, पण परमार्थाचा ध्यास घेतलेली व्यक्ती क्वचितच आढळते. आपण जर संतचरित्र अभ्यासली तर त्यावरून लक्षात येईल की थोर थोर संतांना सत्शिष्य मिळाले ते हाताच्या बोटावर मोजण्याजोगे 2-4, नाहीतर बहुधा कोणी नाहीतच. त्याचं कारण समर्थांनी जी साधकाची व्याख्या केली आहे, अवगुणाचा करुनी त्याग, जेणे धरिला संत संग, तयासी बोलिजे मग साधक ऐसा. या लक्षणांनी युक्त साधक सापडतो कुठे? अशा वेळी मग त्यातल्या त्यात जे 2-4 साधक बरे वाटतील त्यांच्यावर जास्त लक्ष केंद्रित करून त्यातून कुणी एखाद दुसरा तयार होतो का ते सद्गुरू पाहत असतात. सामान्यतः असं दिसतं की बहुतेक मंडळी ही सद्गुरू चरणाशी आली की अगदी विनम्र, शांत, सेवाभावी, आज्ञाधारक दिसतात. पण एकमेकांशी वागताना मात्र मत्सर, द्वेष, अहंकार, स्वार्थ अशा सर्व विकारांनी युक्त असतात. एकाच सद्गुरूंच्या अगदी सन्निध राहणाऱ्या, त्यांची मनोभावे सेवा करणाऱ्या दोन शिष्यात जबरदस्त मत्सर असतो. ते एकमेकांचं तोंड देखील पाहायला तयार नसतात. त्याचं कारण त्यांना परमार्थाचं आकलनच झालेलं नसतं. तासन तास ध्यानधारणा करून, ग्रंथवाचन, प्रवचनं करून देखील चित्तशुद्धीच झालेली नसते. स्वामीजी म्हणत, परमार्थाच्या वरच्या अवस्थेत बाकी विकार कमी होतात, पण मत्सर, दंभ, अहंकार राहतो. पूर्ण बोध झाल्याखेरीज हे विकार जात नाहीत आणि हे विकार गेल्याखेरीज पूर्ण बोध होत नाही.
पूर्ण बोध सद्गुरु कृपेशिवाय होत नाही. सद्गुरुकृपा होण्यासाठी हे विकार जावेत यासाठी साधकाचा तळमळीचा प्रयत्न, साधनेची पराकाष्ठा आणि एका उच्च पातळीवरचं अंडरस्टँडिंग, समज यावी लागते. ही समज जर आली तर मग त्याची सर्व गोष्टींकडे बघण्याची दृष्टीच बदलते. मग तो कुणाचा मत्सर, द्वेष करीत नाही. कोणत्याही कर्माचं कर्तृत्व स्वतःकडे घेत नाही, कारण तो त्याचा स्वानुभव होतो. सद्गुरू यंत्री असून मी खरोखरच त्यांच्या हातातील एक यंत्र आहे. त्यांना हवं तेवढे दिवस ते त्या यंत्राला वापरतील, नको तेव्हा ठेवून देतील. त्यांनी करायला हवं तेवढं सर्व काम पूर्ण झालं असेल तर कोणत्याही क्षणी तो जगाचा निरोप घेईल अथवा शांतपणे स्वस्थ राहील. परंतु एवढ्या पातळीवर साधक पोहोचतच नाही. तसा पोहोचला तर मग तो संतच होतो. त्याचा जगाशी संघर्षच संपतो. मग एकतर तो म्हणेल, हे विश्वची माझे घर, जगाची विश्रांतीस्थान जया, किंवा नाही कुणाचा मी, माझे नच कोणी. असे थोर संत आपल्याकडे होऊन गेले. त्यापैकी स्वामी स्वरूपानंद, स्वामी माधवनाथ मला सद्गुरू लाभले. व्यावहारिक अनेक प्रसंगातून मी त्यांची स्थितप्रज्ञता अनुभवली आहे. त्या त्यावेळी ज्या गोष्टी, प्रसंग घडले त्यावेळचं त्यांचं जगाशी, साधकांशी वर्तन, त्यावेळी त्यांनी काढलेले उद्गार सर्वच्या सर्व आजही माझ्याजवळ टिपलेले आणि टेपवर आहेत. ते नुसते आठवले तरी अनेक संमिश्र भावनांचा कल्लोळ मनात दाटून येतो आणि स्वामींविषयीच्या कृतज्ञतेनं स्वामीचरणी मी नतमस्तक होते. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.